दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. Nashik शहरात सध्या गुंड प्रवृत्तीच्या व दहशत पसरवणाऱ्या आरोपींच्या हालचाली वाढल्यात. यामुळे नागरिक मात्र त्रस्त झालेत. सर्वसामान्यांना या गुंडांच्या नाहक त्रासाला सामोरे जावं लागतंय. याच पार्श्वभूमीवर उपनगर पोलिसांनी कारवाई केली आहे. या कारवाईत दोन गावठी बनावटीचे कट्टे व तीन जिवंत काडतुसांसह तीन आरोपींना बेड्या ठोकण्यात आल्या आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की Nashik पुणे रोडवर एक इसम गावठी कट्टा व काडतूस घेऊन येणार असल्याची गुप्त बातमी पोलिसांना मिळाली होती. त्या अनुषंगाने कारवाई करत असताना सापळा रचून शुभम जाधव, सचिन सोनवणे व गणेश भालेराव या इसमांना ताब्यात घेण्यात आले असून त्यांच्याकडून एक गावठी कट्टा व दोन जिवंत काडतूस हस्तगत करण्यात आले. याबाबत अधिक माहिती police उपायुक्त मोनिका राऊत यांनी दिली.
परिमंडळ दोन हद्दीतील उपनगर police स्टेशन या police स्टेशनमध्ये आम्रपाली झोपडपट्टीच्या जवळ काल अवैधरित्या अ, अग्निशस्त्र वा वापरत असल्याची या ठिकाणी माहिती मिळाली. काही लोक त्या ठिकाणी ताब्यात घेतलेली आहेत. अ, आमचे डीबीचे अधिकारी आणि कर्मचारी हे पेट्रोलिंग करत असताना त्यांना गोपनीय माहिती मिळाली की काही लोक हे आम्रपाली झोपडपट्टीच्या जवळ अवैधरित्या देशी कट्टे हात बाळगून आहेत. मग त्या ठिकाणी सापळा रचला. सापळा रचून एकूण तीन आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेला आहे. एकंदर कारवाईमध्ये आम्ही दोन कट्टे जप्त केलेले आहेत आणि तीन जिवंत काडतुसं जप्त केलेली आहेत. ही जी कारवाई आहे ही माननीय Sandeep Karnik sir, C P Nashik आणि आमचे जे अधिकारी कर्मचारी आहेत त्यांनी संयुक्तरित्या ही कारवाई केलेली आहे. सदर कारवाई कशा पद्धतीने झालेली आहे त्याची पूर्ण डिटेल माहिती ही आपल्याला उपनगर police स्टेशनचे ठाणेदार.
तसेच उपनगर police स्टेशनचे वरिष्ठ police निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांनी देखील याबाबत सखोल माहिती दिली आहे.
मी वरिष्ठ police निरीक्षक जितेंद्र सपकाळे, उपनगर police स्टेशनला नेमणुकीस आहे. माननीय police आयुक्त श्री संदीप कर्णिक सर, उपायुक्त मोनिका राऊत मॅडम, सहाय्यक police आयुक्त वारी सर यांच्या रेग्युलर सूचना आहेत की संध्याकाळी किंवा दिवसभरामध्ये police स्टेशनच्या हद्दीत तुम्ही पेट्रोलिंग करत राहा. तर या आमच्या पेट्रोलिंगचं सत्र सुरूच आहे. त्याच्यातूनच एक इन्फॉर्मेशन आमचे police हवालदार जे गुंड आहेत त्यांना मिळाली होती की आम्रपाली झोपडपट्टीच्या पुढे इच्छामणी मंदिराच्या बाजूला कुणीतरी अवैधरित्या गावठी पिस्तूल घेऊन येणार आहे. तर त्यांनी त्याच्यावर वॉच ठेवला आणि त्यां डीबीचे अधिकारी आणि हे त्या ठिकाणी गस्त घालूनच होते. तर त्या टायमाला त्यांना ते दोन इसम त्यांच्याकडे ताब्यामध्ये वेपन असताना मिळाले. त्यांनी त्यांना ताब्यात घेतलं. त्या अनुषंगाने आमच्याकडे police स्टेशनला आर्म ॲक्ट तीन पंचवीस प्रमाणे गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्या तपासामध्ये आणखी त्यांचा एक जो साथीदार आहे त्याचं नाव आहे गणेश भालेराव, हा सुद्धा त्याच्यात इन्व्हॉल्व होता. तर याच्या घरी जाऊन झडती झडती घेतली, याला ताब्यात घेतलं आणि त्याच्याकडनं आणखी एक गावठी कट्टा विथ दोन जिवंत काडतूस असे आपण त्याच्याकडनं रिकवर केलेलं आहे. तर डीबीचे अंमलदार शेख हे तपास करतायत. आणखी गुन्ह्याच्या तपासात आणखी पुढे काय निष्पन्न होतं ते वेळोवेळी आपण सांगू तुम्हाला.
यांचं नेमकं उद्दिष्ट काय होतं? का बरं?
सध्या तपास आपण एक दिवस police कस्टडीमध्ये त्यांच्याकडनं आणखी एक पिस्तूल आणि दोन राऊंड हस्तगत केलेले आहे. अधिक पी सी घेऊन आपण त्यांचे जे इंटेन्शन्स होते किंवा त्यांनी ते वेपन कुठनं घेतलं की कोणाला डिलिव्हरी करणार होते, या अनुषंगाने काय आपल्याला तपास होतोय का ते आपण बघणार आहोत.
हे काही रेकॉर्डवरचे गुन्हेगार आहेत.
त्यातला जो आहे शुभम जाधव हा रेकॉर्डवरचा गुन्हेगार आहे, तसाही तपास आपण करत आहोत.
सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त परिमंडळ मोनिका राऊत, सहाय्यक police आयुक्त सचिन बारी यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ police निरीक्षक जितेंद्र सपकाळे, police निरीक्षक बाबासाहेब दुकळे, सहाय्यक police निरीक्षक चौधरी, police हवालदार लखन, police हवालदार इम्रान शेख, police शिपाई जयंत शिंदे, अनिल शिंदे, सूरज गवळी, पंकज करपे, राहुल जगताप, सौरभ लोंढे, संदेश रगतवान यांनी केली असून नमूद गुन्ह्याचा तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली police हवालदार इम्रान शेख करीत आहेत. करण सिंग बावरी, दक्ष News, Nashik.